नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत स्वप्नामध्ये जर गणपती बाप्पा दिसले तर त्याचा काय अर्थ होतो. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम पूज्य गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके देवता आणि विघ्नहर्ता विनायक आणि समृद्धीचे देवता आहेत. गणपती बाप्पा लहानांपासून मोठ्यापर्यंत लाडके आहेत. गणपती बाप्पांना पाहून मन शांती, आनंद तर होतोच, पण आपल्या स्वप्नात त्यांचे दर्शन होणे म्हणजे साक्षात गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळणे आहे. हे अत्यंत शुभ स्वप्न आहे. या एवढे शुभ अजून काय असेल? हे स्वप्न अत्यंत शुभ संकेत देणारे आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातील संकटांमध्ये येणाऱ्या प्रत्येक अडचणी आता सोप्या होणार आहेत. तुमच्या आयुष्यातील अडचणी समाप्तीचा हा संदेश आहे आणि इथून पुढे तुमच्या आयुष्यात भरभराट व प्रगती होण्याची शक्यता आहे, कारण बाप्पाने तुम्हाला शुभ आशीर्वाद दिला आहे. त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर आहे. हे स्वप्न अत्यंत शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.